Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. सकाळचे वाजलेले बघा आठ वाजलेले आहेत आणि आज आहे शुक्रवार. तर मी निघाले आता सोलापूरला. हे बघा सकाळ सकाळ सोलापूर माहेर आहे. तर बघा आईची तब्येत आईची तब्येत नाही बरी, तर सगळीकडे सगळे लाईट बंद केले. तर बघा आईकडे चालली मी आता. चला मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पहा, जे तुम्हाला समजेलच. चला हे बघा लिफ्टमध्ये आहे, माझी बॅग दाखवते. हे पहा यांनी पकडलेली आहे. हे बघा पाऊस यायला लागले, बारीक बारीक आहे, जास्त वारं पण सुटलेलं आहे. हे पहा आता पाऊस येणारच बारीक बारीक. हे बघा मी निघाले आता स्टेशनवर. ह्यांना हे बघा पाऊस पडलेला आहे, ह्यांची चिडचिड भयंकर चिडचिड झालेली आहे. आता काय करणार, आपल्याला गरज आहे म्हटल्यानंतर ह्यांना आपण गप्प बसणं भागच आहे. हे मला सोडायला येतात, आपण एकटे सोड गेले असतं बरं झालं असतं असं वाटतं काय काय वेळेस. खरंच स्वावलंबी असावा माणसाने खरं, कारण का नेहमी आता कुठं जायचं म्हटलं ना मग स्टेशनवर ह्यांनाच सोडायला यावं लागतं मला, एस टी स्टँड म्हणा स्टेशनवर. आणि ह्यांची बडबड बडबड म्हणजे ह्यांची चिडचिड खूप असते. ह्यांची सकाळपासून मग चिडचिड चालू झाली. खाली उतरल्यानंतर समजलं की पाऊस येतोय. हे बघा आलो होतो आम्ही स्टेशनला आता. ती बघा किती आहे बाई रेल्वे स्टेशन.
अजून लागेल ना, स्क्रीन चेंज होतं.
आता बघा कुठली बघा इथं मागे ना बॅग स्कॅन, हे बघा इथं स्कॅन करायला सांगितलं होतं, बॅग स्कॅन केली. हे बघा प्लॅटफॉर्म
दोन आणि तीन,
चार आणि पाच पुढे आहे ना.
आणि तीन, म्हणजे इकडे दोन आणि इकडे तीन, मध्ये प्लॅटफॉर्म असतो सगळं.
हां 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 तो चार पाच आहे ना.
तीन
हां
लागली गाडी.
किती गर्दी आहे इकडे.
कधी उतरलं ना त्या ह्याच्यावर जायचं नाही कधी, त्या वरच्या ह्याच्यावर, ते पलीकडे जातं, इकडे जायचं, इकडं उजवीकडे वळायचं, एवढं लक्षात ठेव.
हां तिकडं मागून जातं. हां मी ते माग मी मागे असंच झालं होतं ना.
हे बघा, इथं लोणावळ्याची लोकल थांबलेली होती. ही लोकल सुटल्यानंतर मग आमची गाडी लागणार होती, तर वाट बघत होतो आम्ही आता.
अशी जाईल गाडी, तुला उलट असं माग हे वाटायचं.
हां हां अशी जाईल.
हा
चला मी बसते बघा गाडीमध्ये बसली आता मी. ए सी गाडी आहे.
चल मी खाली उतरू का आता?
हो हो जा जा तुम्ही जा.
हा चला.
हे पहा, आमची शेवटी फायनली गाडी निघाली. खूप प्रतीक्षेनंतर. एकतर गाडी आलेली होती लेट, इतका कंटाळा आला होता. म्हटलं गाडी कधी लागती कधी लागती काय माहीत म्हटलं बाबा. आणि शेवटी खूप वेळानंतर गाडी, म्हणजे ज्या वेळेला गाडी निघायची त्या त्या टायमाला गाडी येत होती, अजून म्हणजे ये आलेली नव्हती. एक दहा मिनटांनी गाडी आली, ज्या टायमाला सुटायच्या त्याच्या दहा मिनटांनी आली. आणि नंतर ना आता बघा आमची गाडी निघाली. आत्ता उतरले मी, रिक्षा बघते आली. ते एक सीट घ्या, ऐंशी रुपये घ्या. मला बघा गर्दी आली. मी आता रिक्षात बसते. हे बघा, इथे मी ना रिक्षावाल्याला विचारलं तुमच्याकडे सुट्टे आहेत का पाचशेचे? तो म्हणाला नाही आहे माझ्याकडे अहो ताई. तर मी म्हटलं आता काहीतरी मला इथं फळं घ्यावे लागतील, त्याशिवाय सुट्टे पैसे होणार नाही. त्यांना ऑनलाईन पण करू का विचारलं तर ऑनलाईन नाही म्हटलं माझ्याकडे काहीच. तर मग मी त्यांना म्हटलं मग आता पुढे साईडला फळं दिसले की रिक्षा साईडला घ्या, म्हणजे मी तिथं सुट्टे करते पैसे.
हे बघा मी आली आईकडे. दुपारचे वाजलेले आहेत पावणे तीन, तीन वाजत आलेले आहेत.
हा
मी सोलापूरला आली आईची तब्येत बघण्यासाठी आणि आईने बघा पायाला ते आईचं ना थोडंसं जखम झाली आहे.
हा आहे का ती बाळाजवळ आता?
नाही नाही बाळाजवळ कोण नाही आता.
मग
तर ते तुम्हाला दाखवते, ते पाहण्यासाठी आली मी. आईने काय करून घेतलंय हे बघा कसं झालंय आईच्या पायाला. बघ बघ हे बघा कसं झालं, कसं केलंय.
आता कमी आलंय म्हणा.
कमी आलं काय, चांगलं पसरलंय सगळीकडे, लाल लाल लाल.
नाही नाही, हे औषध लावले आता मी.
हो औषध पांढरं झालं. मग हे बघा असं आईनी आईच्या पायाला जखम झाल्यामुळे मी आली पाहायला आणि म्हटलं चला आज आहे तर रसिका आज सुट्टी घेतली रसिकानी आणि शनिवार रविवार म्हटलं चला, कारण काही येणं काही होत नाही आईचं पाहायला. म्हटलं चला चला आता वेळ आहे तर जाऊन ये दोन दिवस. सासूबाई पण नाहीत घरी, पुन्हा सासूबाईंना आणलं की मला काही येणं होणार नाही आहे. तर बघा
डबे रिकामे असतील तर ते थोड्या वेळानं सामान भरा.
थांब बघूया. माझ्या मोठ्या बहिणीने सामान दिलेलं आहे. हे बघा ती देत असती दर महिन्याला काही ना काही काही ना काही. तर आता दुधाचं बिल देते माझी मोठी बहीण, किराणा भरून देते पुष्कळ, जेवढं तिच्यानं देणार आहे ती, तिच्याच्यानं जेवढं होतं ना तेवढी माझी बहीण देत असते, मोठी बहीण.
देती ग बाई ती बिचारी. सगळं दुधाचं बिल पण दिलं असेल आता. हां हां आणि ती पॅड सुद्धा आणती बाई, पॅड पण घेते.
माझ्याकडनंच काही होत नाही. हो पॅडचे पण पैसे ती आता देते सगळे, माझ्याकडनंच काही होत नाही आहे.
हां, आता पॅड कसे कधी बंद होतात मला तेच कळना. बंद झाले तर बरं आहे,
कसे होणार आहे ताई आता वयानुसार.
मग काय तर.
तर आमची आई बघा असं पायाला खाजू नको, तिला तेच सांगत असते. खाज सुटली पहिला ते
खाजतच नव्हतं, मी खाजवत नव्हते.
अगं स्किनचं तुझं प्रॉब्लेम आहे ना, मग आपल्या अंगाला तेल लावायचं, कळालं का? तेल लावल्यानंतर खाज सुटत नाही. स्किन ड्राय झाली ना, अशी कोरडी पडली की मग खाज सुटती. खाज सुटली की खाजवली की नखाचं ते इन्फेक्शन होतं. एक तर तुझ्या स्किनचं
आम्ही खाजवलंच नाही ह्याला ग बाई, तरी पण चाललं एवढं.
होतच आहे, स्किनचा प्रॉब्लेम होतो माहिती आहे का. मी आता जेवण झाले ना बडीशोप खाते, तेच आईचं बघितलं वाढलेलं आहे. म्हणलं पुन्हा होत नाही, पुन्हा सासूबाई येतील घरी. सासूबाई घरी आले की होईल का मला येणं? नाही होणार. आमच्या सासूबाईंसाठी सुद्धा एक बाई बघितलेली आहे, मावशीबाई, त्यांना दिवसभर सांभाळायला. का तर मला रसिकाकडे जावं लागतं, तुम्हाला तर माहीतच आहे. मला रसिकाकडे राहू दे का लाईट?
लाईट राहू दे, बंद करते.
मी म्हणलं लाईट बंद करायचं आहे. तर हा बघा आईला सांभाळणारे मावशी आहेत ना, ते जेवायला बसले. तर कुठे गेले? इकडे बसतात का? झाडं किती वाढलीत बाई?
तरी काल मी इकडचे उपटून काढली म्हटलं.
हो ना, आता सुषमाला एक दिवस काढावं लागेल.
मोठे मोठे असले काय उपडले.
तर बघा आता झाडं खूप वाढलेत आईच्या इथे ना, आईच्या घराच्या समोर. हे बघा परिसर मोठा आहे खूप. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलंच होतं. हा सुषमाबाईंनी सकाळी धुणं धुवून गेली वाटतं सगळे. हां
सकाळी होती का तिची?
नाही हो.
नऊ दहा वाजता.
तर चला तर बघा आज मी घरातनं लवकर निघाले पण ट्रेन यायला माझी ट्रेन होती उशिरा.
कधी होती कधी नाही.
इतका कंटाळा आला होता आज मला, वैताग आला त्या ट्रेनचा. आणि पण प्रवास कसा हा ट्रेनचा लगेच तीन तास साडेतीन ते साडेतीन तासामध्ये सोलापूरला पोहोचू शकते म्हणून मी
ते तेवढाच वेळ आणतात, ते जातात घरी पुन्हा.
कोण
पुन्हा घरी जातात त्या.
मग ट्रेन मग पोचू शकते म्हणून मग त्या ट्रेनचा प्रवास बरा पडतो.
संध्याकाळी तुला तर
तर बघा अशा प्रकारे आजचा प्रवास इतका म्हणजे इतक्या गाडीने लेट केलं आणि प्रवास व्यवस्थित झाला लवकरच. म्हणजे गाडी जरी लेट असली तरी मला रेल्वेचा प्रवास आवडतो. आणि अशा प्रकारे माझा प्रवास व्यवस्थित झाला, पण मला रेल्वे इतके लेट केल्यामुळे वैताग आला होता.
आहे
चला आता आता मी थोडी घेते विश्रांती.
तुला आहे.
चला पुन्हा भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.